नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
विश्व हिंदू परिषद संघटना नसती तर अयोध्येमधील श्रीराम मंदिर पाहू शकलो नसतो. त्यासाठी विश्व हिंदू परिषदेच्या अनेक कार्यकर्त्यांनी योगदान दिले आहे. त्यांचा त्याग आणि परिश्रम हे प्रत्येक हिंदूंनी जाणले पाहिजे. शिवाय विश्व हिंदू परिषदेच्या कार्यात हिंदूंनी सहभागी व्हावे असे आवाहन प्राध्यापक राजेंद्र ठाकूर यांनी केले. विश्व हिंदू परिषदेच्या साठव्या वर्धापन दिनानिमित्त येथील विरूपाक्षलिंग समाधी मठात आयोजित हिंदू संघटन मेळाव्यात ते बोलत होते. प्राणलिंग स्वामींच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्राध्यापक ठाकूर यांच्या हस्ते भारत मातेचे पूजन झाले. प्राध्यापक ठाकूर म्हणाले, देशात भ्रष्टाचार, लव जिहाद, गोहत्या, बलात्कार असे प्रकार वाढू लागले आहेत. राष्ट्रविरोधी प्रकार थांबवण्यासाठी प्रत्येक हिंदू तरुण तरुणांनी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यात सहभागी होणे गरजेचे आहे. सहभागी होऊन न थांबता प्रत्येक गावात विश्व हिंदू परिषदेच्या शाखेची स्थापना करण्याची आवश्यकता आहे. विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा अध्यक्ष परमपूज्य प्राणलिंग स्वामी यांनी हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी युवकांनी क्रांतीचा यज्ञ केला पाहिजे. तरुणींवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत, यासाठी तरुणींनी संरक्षण प्रशिक्षण घेतले पाहिजे. विश्व हिंदू परिषदेचे सुजित कांबळे यांनी विश्व हिंदू परिषदेची माहिती सांगितली. श्वेता हिरेमठ यांनी प्रास्ताविक केले. भक्ती कुलकर्णी, प्रतीक्षा माने यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे दीपक भडगावे, सागर श्रीखंडे, मातृशक्तीच्या सुचिता कुलकर्णी, संगीता चव्हाण, जयश्री सावंत, समृद्धी पाटील, मयुरी कांबळे, श्रावणी पाटील, गीता गुरव, जयश्री पाटील, चंद्रभागा रानमाळे, रोहिणी कुलकर्णी, गायत्री शिंदे, बाळकृष्ण गजबर, सतीश पाटील, विक्रम पाटील, विकास कुलकर्णी आदी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
अमुक कलमानुसार, अमुक अमुक कलमानुसार हळू बोलावे. या देशात, या राज्यात, या निपाणी आमचं खरं आहे ते बोलायला काय भीती, किती भीती. त्यावेळेला मला प्रश्न विचारला, त्याला मी सांगितलेलं होतं, आता जे दाखल्यावर बापाचं नाव लावतोस ना, तो तुझाच बाप कशावरून? हे एक आई सांगते, त्यावेळेला आपण असं समजतो की हा माझा बाप आहे. आणि मग एक आई सांगते, त्यावेळेला आपण म्हणतो की हा माझा बाप आहे. तर हजारो वर्ष कोट्यावधी जनता प्रभू रामचंद्राला अयोध्येत जन्माला आलेली आहे म्हणते, त्यावेळेला आम्हाला विचारता की तिथंच कशावरून म्हणून. आणि म्हणून पाचशे वर्षाच्या अथक परिश्रमानं रक्ताचा थेंब कुठंही न सांडता प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर अयोध्येत झाले.
होते एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आपण स्वातंत्र्य झाला सत्तेचाळीसला दुर्दैवानं म्हणतो नाही हो, हा देश फार हजारो वर्ष पूर्वीचा आहे, पण ठीक आहे, इतिहासात शिकवलं जातं, रिकाम्या जागा भरा मार्क घ्या, काही हरकत नाही. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला इस्रायल देश तयार झाला, वाळवंटात त्या तयार झालाय देश, म्हणजे जगातले सगळे ज्यू एकत्र आले आणि ते म्हणाले की हा आमचा देश, आता आम्ही इथं व्यवस्थित राहायचं. आणि मग त्याने राष्ट्रप्रेम म्हणजे काय असतं, एकोणीसशे एकाहत्तरला या शत्रू राष्ट्रांनी कळ काढली, एवढं बेदम झोडपलं तर म्हणतात. एकोणीसशे एकाहत्तर नंतर पन्नास वर्षांनी कळ काढली, बाराशे लोकांना इस्रायलच्या अचानक घुसून अतिरेक्याने मारलं. दुसरा म्हणाला असता काय तुम्हाला माहिती आहे की बघायला सांगितलं तसं संकष्टी आहे, चतुर्थी आहे, नंतर बघूया काय ते करूया. <laughs> सहा महिने बुक्का पाडायला लागले, बुक्का पाडायला लागले. टीव्हीवर सांगतात छत्तीस हजार लोकांना मारून टाकले हमासच्या. हमास असलं सगळं तिथं जे ती संघटना आणि ते सगळा भाग असा बेचिराग करून टाकलाय. तुम्हाला नक्की सांगतो, पन्नास नव्हे साठ वर्ष ते नादालाच लागत नाही आता. आणि म्हणून इथून पुढं आपल्याला तुम्हाला यायचं नाही ना आमच्या बरोबर, राहू दे, पण आडवे याल तर तुडवून हे हिंदू राष्ट्र मोठं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अशा तऱ्हेचं आपल्या मनामध्ये एक स्वयंपूर्ण अशा तऱ्हेच्या प्रतिज्ञा तुमच्या मनामध्ये असल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. आज तुम्हाला जर सहज विचारला मी तुमच्या ओठावर कोणती गाणी आहेत ती सांगा, म्हणजे राष्ट्राचं भवितव्य आम्ही सांगतो. बघा बाबा, कारण आम्हाला त्या गाण्यातलं काही येत नाही. सागर किनारे प्यार दो मेरे, काय गाणी, हा फुल हे फुलले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.